नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण चहाचा मसाला आणि चहा कसा पद्धतीने बनवायचा ते बघणार आहोत. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला ते इथं चहाच्या मसाल्यासाठी सर्व मसाले आपण रेडी करून घेतले. तर काय काय मसाले घेतले ते सुद्धा घेऊया, बघूया. तर इथं आपण सुंठ घेतली, अशी पद्धतीची फोडून घेतली, ती लवंग घेतले, मिरे, दालचिनी, बडीशेप, जायफळ आणि आपण इथं घेतलेली आहे. तर इथं माझ्याकडं अख्खी इथं विलायची नव्हती, तर विलायची पावडर आहे, तर ती विलायची पावडर केलेली ती मी याच्यामध्ये मिक्सरमध्ये घालून वाटून करून घेणार आहे. तर ती आपण साईडला ठेवून देऊ आणि लगेचच आपण पॅन तापत ठेवला तर बाकीचे जे साहित्य आहे तर ते भाजून भाजून घेणार आहे. जे विलायचीची पावडर आहे ती आपण अशीच टाकणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर बाकीचं सगळं साहित्य आपण वाटण करून, जेणेकरून मी विलायची बारीक केली त्यावेळेस मी भाजून आणि त्याची छानपैकी पूड करून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे ती भाजायची काही गरज नाही आहे आणि ती छान नंतर मिक्स करून घ्यायची. तर चला हे साहित्य घेतले, हे साहित्य हलक्या हाताने आपण आता थोडंसं गरम करून घ्यायचं किंवा हलकंसं भाजून घ्यायचं असं म्हणू शकता तुम्ही. आणि छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे जेणेकरून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. तर बघू शकता छान असं हलकंसं भाजत आलं, जास्त करपायचं नाही. आता गॅस आपण बंद करून घेणार आहे आणि छानपैकी थंड करून घ्यायचं. चला तर लगेच ताटात काढून घेऊ आणि मस्त याला पूर्णपणे थंड करायचं आणि नंतर याचं वाटण करून घ्यायचं. तर बघू शकता मस्त असं आता हे थंड करून झालंय आता आणि लगेचच आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घा घालून याचं वाटण करून घेणार आहे. चला तर हे साहित्य सगळं घालून घेतलं आणि जेणेकरून आपण इथं इलायची पावडर घेतली होती ती सुद्धा घालून घेतली आणि छान आता याचं बारीक वाटण करून घ्यायचं. तर मस्त वाटण करून झालं तर बघू शकता मस्त आपला चहाचा मसाला थंडीमध्ये रेडी झाला. तर किती बारीक आणि छान असा सुगंध येतोय. तर सगळं साहित्य आपण भाजून आणि मस्त बारीक केलं. तर बघू शकता चहाचा मसाला तर रेडी झाला, तर चहाचा झालाच पाहिजे. चला आपण चहाची सुद्धा लगेचच तयारी करणार आहे आणि आपण कसा मस्त घट्ट चहा होतो ते सुद्धा बघणार आहे. तर चला आपण चहा करूया आता ह्याच मसाला टाकून. चला तर लगेच चहा ठेवायला इथं आपण पॅन तापत ठेवला आणि याच्यामध्ये आपण आता दोन ग्लास इथं काचेचे छोटे येते ते दोन ग्लास मी पाणी घालून घेतलं. तर तुम्हाला कितपत चहा हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता.
आणि छोटा दीड चमचा आपण चहापत्तीसुद्धा घालून घ्यायची आहे. पाणी आणि चहापत्ती छानपैकी इथं उकळी येऊन द्यायची किंवा छान खळखळून उकळून द्यायचा. तर आपल्या चहाची टेस्ट किंवा का सुगंध ह्यो हे छान उकळी येते त्याच्यावरच ठरतं. आणि जेव्हा आपण चहा छानपैकी उकळू तेव्हाच टेस्टी लागतो. तर बघू शकता छान असं उकळल्या गेले तर लगेचच आपण आता साखर टाकून घेणार आहे. तर बघू शकता इथं मी तीन ह्या पद्धतीचे असं मोठा चमचा आहे माझ्यावाला, तर तीन चमचे मी साखर टाकून घेतली. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर खूप लोक फिक्का चहा पितात, तर त्या पद्धतीने तुम्ही चहा साखरेचा वापर करा. तर बघू शकता चहा छानपैकी उकळला गेला. पुन्हा परत साखर टाकून आपण उकळून घेतला. लगेचच आपण जे ग्लासाने आपण पाणी घेतलं होतं त्याच ग्लासाने आपण एक ग्लास दूध घेतलं. ते ते दूध छानपैकी उकळून आणि थंड केलेलं होतं. तर बघू शकता मस्त आता उकळी करून घ्यायची, कमी गॅस करायचा आणि छान उकळून घ्यायचा. तर तुम्हाला मगाशीच म्हटलं मी, आपला जेवढा चहा उकळेल छान तेवढी टेस्टचा छान लागते. आणि बघू शकता मस्त असा आपला चहा आता कमी गॅस करायचा आणि ह्या पद्धतीने हलवून आणि छान उकळून घ्यायचा. तर अशा पद्धतीने छानपैकी उकळून झाला का नंतर आपण आता शेवटी मसाला घालणार आहे. लगेच मसाला घालायची घाई करायची नाही, जेणेकरून आपण चहापत्ती अगोदर घालतो तर मसाला शेवटी घालायचा, म्हणजे त्याचा छानपैकी सुगंधसुद्धा टिकून राहतो. तर बघू शकता छान थंड करून घेतला आणि काचेच्या बरणीमध्ये ह्या पद्धतीने मसाला घालून घ्यायचा. आणि मसाला बघा अगदीच अर्धा चमचा छोटा घालून घ्यायचा, जास्त घालायची गरज नाही. आणि उगाच काहीतरी थोड्या वेळ दोन मिनटं उकळून द्यायचा आणि लगेचच मस आपला चहा रेडी होतो. आणि लगेच आपण आता ओतून घ्यायचा. तर कलर चेंज होतो चहाचा, बघू शकता छानपैकी मंद गॅस उकळल्या तर बघू शकता चहाचा कलरसुद्धा चेंज झाला, एकदम घट्टपणा आला. लगेच आपण आता ग्लासमध्ये ओतून घेऊ. तर बघू शकता कलर खूप सुंदर आला. आणि इथं माझ्याकडं मातीचे ग्लास आहे त्याच्यामध्ये ओतून घेते, त्याच्यात अगोदरच सुंदर दिसतो, बघू शकता. अगदीच थोडासा मसाला टाकून आपण घट्टसं चहा बनवला तर बघू शकता किती सुंदर होतो आणि झटपटसुद्धा मसाला होतो. मसाल्याला सुद्धा सगळे साहित्य आपल्या घरात राहते. ह्या पद्धतीने स्टोअर करून ठेवला तर आपल्याला दर दिवस चहाला कामं येतो. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण चहाचा मसाला आणि चहासुद्धा कसा घट्ट होईल त्या पद्धतीची रेसिपी बघितली. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, लाईक शेअर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.